बोलते की आम्हाला तू खंडणी दिली पाहिजे. आमची कापड दुकान आहे सर, कापड दुकानची आम्ही खंडणी कसं काय देऊ शकतो त्यांना? जर नाही दिलं तर मी तुझा मर्डर करल, तुला मारून टाकल, तुला वाचू देणार नाही. तो फोन त्याला 1-2 महिन्याखाली येत जायचे फोन, असं अननोन नंबरवरून कॉल यायचे.
नमस्कार मित्रांनो, रील स्टार आक्या बनसोडेवर हल्ला केल्यामागचं खरं कारण आता समोर आलं आहे. आक्या बनसोडेच्या आईने प्रसारमाध्यमांना माहिती देताना संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलंय. आक्या बनसोडेवर त्याच्या दुकानात घुसून जो प्राणघातक हल्ला करण्यात आला होता, तो हल्ला खंडणी प्रकरणातून करण्यात आल्याचं आक्या बनसोडेच्या आईने सांगितलंय. आक्या बनसोडेला गेल्या काही दिवसांपासून खंडणी देण्यासाठी कॉल येत होते आणि याची माहिती त्याने आपल्या आईला दिली होती. परंतु आक्याने त्याच्या कापड दुकानाची खंडणी देण्यास मनाई केल्याने गेल्या काही दिवसांपूर्वी आक्याला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या आणि याच कारणावरून आक्या जेव्हा आपल्या मेन्सवेअरमध्ये एकटा होता तेव्हा तिघांनी मिळून आक्यावर प्राणघातक हल्ला केल्याचं आक्याच्या आईने उघड केलंय. आक्या बनसोडेची प्रकृती अधिक बिकट असल्याचं आक्याच्या आईने सांगितलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या तिघांच्या मागे कोण आहे याचा लवकरात लवकर शोध घेण्यात यावा अशी विनंती आक्याच्या आईने पोलिसांना केली आहे. त्यामुळे आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला करण्यापाठीमागे खंडणी प्रकरण असून इतर कोणतंही प्रकरण नाही. केवळ खंडणी प्रकरणासाठी आक्या बनसोडेला मारहाण करण्यात आली आहे हे आता स्पष्ट झालंय. सध्याच्या स्थितीला आक्याला ICUमध्ये ठेवण्यात आलंय आणि त्याच्यावर उपचार सुरू आहे. आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या तिघांच्या पाठीमागे दुसरा कोण मास्टरमाइंड आहे याचा शोध घेणे सुरू आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.